नमस्कार. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, मामीने केक फेकला आणि तोच तेजसने पकडला आणि मामी त्यांना पाहिल्या पाहिल्या म्हणते, तुम्ही तेच ना जे सोन्याचे दागिने पॉलिश करतात? तेव्हा त्यांच्याकडे शंकेच्या नजरेने मनू पाहू लागते आणि तेजस तेव्हा सांगू लागतो, अहो मला मस्करी करायची सवय आहे, तेव्हा मी तुमची मस्करी केली होती. आणि संपदाही म्हणते, अगं हे मोठे अधिकारी आहे, ते तुला मस्करीने म्हणाले होते. आणि मग ते ऐकल्यानंतर ती लगेच म्हणते, अच्छा मग आम्ही लग्नात भेटलो होतो ना, म्हणून मला त्यांची आठवण राहिली होती. तेव्हा तेजस विचारू लागतो, हा सगळा काय प्रकार आहे, तुम्ही हा केक का फेकत होतात? तेव्हा मामीला प्रश्नाचं उत्तरच देता येत नाही आणि तेजस प्रश्नांवर प्रश्न करत असतो, इथे सगळं काय चाललं आहे, मी तुम्हाला सगळ्यांना भेटायला आलो आहे, लग्नानंतर तुम्हाला भेटलोच नाही म्हणून मी इथे आलो आहे. आणि मामीला विचारू लागतात, मामी तुम्ही हा केक का फेकत होतात, त्याच्या मागचं कारण सांगता का? तेव्हा मामी म्हणते, अहो माझ्या हाताला जरा कळ आली होती आणि तो माझ्याकडनं असा अलगद पडला गेला, मी काही फेकला नव्हता तो, आमच्याकडे काही चालू नव्हतं. हल्ली ना माझा हात खूप दुखायला लागला आहे. विनीतला म्हणते, माझ्यासाठी पाण्याची पिशवी शोधून देतोस माझा हात शेकवायला? आणि त्याला घेते, चल बरं माझी पाण्याची पिशवी शोधून दे. तेव्हा विनीत म्हणतो, काहीही काय आई, तुझा कुठे हात दुखतोय? तेव्हा ती म्हणते, अरे दुखतोय हात, तेव्हाच तर माझा हात असा होऊन गेला, हाताला ना फार मुंग्या पण येत आहे, गरम पाण्याची पिशवीने शेकवलं की मला बरं वाटेल. आणि संपदालाही सांगते, यांना घरात घे आणि यांना चहा नाश्ता काहीतरी बनव गं, मी आलेच हं माझ्या रूममध्ये, मी पाण्याची पिशवीने हात शेकवते. विनीत चल म्हणत विनीतला घेऊन जाते, संपदाला चहा बनवायला पाठवते. आणि इकडे मग केकबद्दल बोलताना तेजस म्हणतो, केक तर खूपच सुंदर आहे, चला आता त्याला थोडंसं डेकोरेट करावं लागेल, थोडासा खराब झाला आहे असं म्हणत ते दोघंजणं मिळून पुन्हा तो केक डेकोरेट करू लागतात. छान त्याला पुन्हा पॉलिश वगैरे करून त्याला व्यवस्थित क्रीमने डेकोरेट करण्यासाठी दोघंजणं तयारी करतात आणि एकमेकांच्या मदतीने तो केक पुन्हा सजवण्यासाठी एकमेकांना मदत करतात. आणि केक इतका सुंदर सजवलेला असतो, दोघांनी त्या केककडे पाहतच राहावा इतका सुंदर दिसू लागतो. आणि सगळ्यात शेवटी तेजस मग त्याच्यावरती छानपणे हार्ट शेपही काढतो. हार्ट काढल्यानंतर त्याच्यावरती दोन रेड कलरचे हार्ट शेप ठेवून इतकं सुंदर डेकोरेट करतात की बघण्यासारखं असतं. दोघंही एकमेकांचं कौतुक करतात, खरंच तुम्ही खूप टॅलेंटेड आहात आणि केक खूप सुंदर दिसतोय हं, तुम्हाला नक्की याच्या पुढच्या ऑर्डर्सही मिळतील असं तेजस कौतुकाने बोलतो. आणि त्याला मनूही thank you म्हणते आणि तुम्हीच मदत केली म्हणून एवढा छान डेकोरेट झाला असंही ती बोलते आणि दोघंजण मिळून छान केक बनवतात. इकडे प्रभूंच्या घरी एक बातमी आली आहे पेपरमध्ये छापून. आता ती बातमी पाहिल्यावरती गायत्रीच्या बहिणीला उत्साह जाणवला की हे मशीन आपल्या मशीनसारखंच दिसतंय ताई, कुठलं असेल गं हे प्रिंटिंग मशीन? तेव्हा तिची बहीण म्हणते, तुझ्या मेंदूला ना काजळ लाव काजळ, त्याला दृष्ट लागेल एखाद्याची, आणि तुला साधं मशीन ओळखता येत नाही. हे आपल्याच प्रिंटिंग मशीनचं फोटो आहे जो मी पेपरात दिला आहे. आता पेपरमध्ये लिलावाची बातमी ऐकून बरेच जण आपल्याकडे उद्या लिलावाला येतील, प्रिंटिंग मशीन आहे ते.
मग हे ऐकल्यानंतर लगेचच दिनकर प्रभू तिथे येतात आणि ते म्हणतात, तुझ्यासमोर मी हात जोडतो सुनबाई, माझ्या मुलाने जे काही फसवणूक केली आहे त्याची मी एकूण एक पै न पै मी तुला वापस करेल. मी दिवसभर काम करेल, रात्रीची वॉचमॅनकी करेल आणि ते सगळे पैसे जमवून तुझे पैसे मी परत करेल. तेव्हा ती म्हणते, असं इतका वेळ लागेल ह्या सगळ्या प्रक्रियेत, एखादा वर्ष निघून जाईल, माझ्याकडे एवढा वेळ नाही बुवा, एक वर्ष थांबा, मग ते पैसे मिळवा, मला पैसे उद्याच्या उद्या हवे, म्हणून मी ते मशीन लिलावाला काढलं आहे. तेव्हा त्या तेजसची आई पण म्हणते, मीही चार घरची जुनी भांडी करेल, पैसे जमवेल, प्लीज असं करू नकोस, मशीन विकू नको, अगं आम्ही तुझ्यासमोर हात जोडतो. आणि तिची सासू चार घरची कामं करणार, त्याच्यात किती वेळ जाणार, घरातलं काम आवरणार की बाहेरची कामं करणार, माझ्याकडे अजिबात वेळ नाही असं म्हणू लागते. तेव्हा सुगंधाही तिच्यासमोर गयावया करते, पण तिला काही त्यांची काहीही दया येत नाही. उलटं डोक्याला हात लावून म्हणते, तुम्ही ना आता त्या ऐतिहासिक गोष्टीची आठवण करा, जेव्हा या मशीनमधनं कितीतरी मोठ्या मोठ्या बातम्या आल्या, ज्या बातम्यांमुळे कितीतरी लोक आज जेलमध्ये सडत आहेत. आता हा ऐतिहासिक मशीनचा उद्या लिलाव, तोही ऐतिहासिकच बनवणार मी, इतका दिव्य भव्य दिव्य बनवेल की अख्ख्या जगाला आठवणीत राहील की दिनकर प्रभूंच्या या मशीनमधून किती बातम्या आल्या होत्या, किती जणांना शिक्षा झाली, तुरुंगात गेले आणि आज त्या मशीनची हालत अशी आहे, ते लिलावात निघाले असं म्हणत ती तिथून निघून जाते. आता ती निघून गेल्यानंतर दिनकर प्रभूंना फार वाईट वाटत असतं. त्यांच्या वडिलांची ही प्रिंटिंग मशीन त्यांना ते आठवूनही खूप वाईट वाटतं. माझ्या वडिलांची शेवटची आठवणही मी जपून ठेवू शकलो नाही, आता त्यालाही माझ्या मुलामुळे भोंग लागणार, ते विकल्या जाणार, म्हणून दोघांना इतकं वाईट वाटत असतं. त्या मशीनला आंजरत गोंजरत दिनकर प्रभू त्यांच्या आठवणी सांगू लागतात, त्यांच्या वडिलांच्या, आजोबांच्या. आणि आज आलेली ही परिस्थिती, देवाकडे दोघंही एकच प्रार्थना करतात, काहीही करून हा लिलाव थांबव आणि हे मशीन लिलावात जाऊ नको देऊ देवा असं म्हणतात आणि रडतात. इकडे तेजस विठ्ठलाची मूर्ती पाहून म्हणतात, अरे ही मूर्ती तर तुमच्या घरची ना, संपतरावांची फार श्रद्धा होती विठुरायावरती आणि ही तीच मूर्ती आहे ना? तेव्हा मनू म्हणते, हो माझ्या बाबांची मूर्ती, त्यांची श्रद्धा होती ह्या मूर्तीवरती. आणि तेजसही सांगत असतो की ते बाबा, तुमचे बाबा खूप कौतुक करायचे, विठ्ठलाचे खूप मोठं भक्त होते ते. ते ऐकल्यानंतर मनूला डोळ्यात अश्रू येतात, तिला तिच्या बाबांची आठवण येते आणि त्या आठवणीने तिला डोळ्यात पाणीही येतं आणि ती रडते. म्हटल्यावर तो तिला म्हणतो, प्लीज सॉरी, मी तुम्हाला आठवण करून दिली, पण रडू नका, तुमच्या बाबांना आवडणार नाही, तुमचे बाबा फार स्ट्रॉंग होते, त्यांच्या मुली अशा रडल्या तर त्यांना चालेल का, असं म्हणत ते विठुरायाकडे पाहतात. विठुरायासमोर हात जोडून बसतात आणि म्हणतात, हे भगवंता, मला चांगलीच आठवण आहे की संपतरावांनी माझ्याकडनं वचन घेतलं आहे आणि ते वचन मी नक्की पूर्ण करणार, मी कायम यांची साथ देणार, कायम यांच्यासोबत खंबीरपणे यांच्या पाठीशी उभा राहणार. तेव्हा मनू म्हणते, यांना कळलं असेल का माझ्या बाबांनी नक्की वचन कसलं घेतलं आहे, आमच्या दोघांच्या लग्नाचं वचन आहे ते, मी यांच्यासाठी आयुष्यभर थांबेल, पण यांना जर आठवणीत आलं तर मी स्वतःहून यांना सांगणार नाही की आपल्या बाबांनी आपल्या दोघांचं लग्न ठरवलं होतं.
पण तेजसला याचा अर्थच कळलेला नाही हे मनूच्या लक्षात आल्यानंतर ती ती गोष्ट तिथेच थांबवते आणि आपलं ओझं यांच्यावर टाकायला नको असंही तिला वाटत असतं. त्याच वेळेला तेजसला त्याच्या मित्राचा फोन येतो आणि तो सांगतो, लिलावाची बातमी पेपरात छापून आली आहे, तू पाहिलीस का? तेव्हा तो म्हणतो नाही. दोन लाख रुपये जर दिले नाही तर तुझ्या वहिनीने जो लिलाव काढला आहे ते मशीन विकण्याचा, तर ती काही थांबणार नाही आणि पैसे जर कुठे मिळवायचे असेल तर गहाण तारण काहीतरी ठेवावं लागेल आणि आपल्याकडे आत्ता तारण ठेवण्यासाठी काहीही नाही. तेजस म्हणतो काहीतरी कर ना, मला आत्ता दोन लाख रुपये ॲवेलेबल करून दे. पण त्याचा मित्र म्हणतो मी सगळीकडे खूप प्रयत्न केले पण काहीच शक्य होत नाही रे. असं म्हटल्यानंतर दोघंही काय करायचं पुढे म्हणून विचारात पडतात. तेजसला फार वाईट वाटतं, त्याच्या वडिलांचा चेहरा डोळ्यासमोर येतो आणि वहिनीचाही चेहरा डोळ्यासमोर येतो. तिने हे मशीन आता विकायला काढले म्हटलं ती ऐकणारच नाही. डोळ्यात अश्रू येतात, तो डोळे चोळू लागतो. तेव्हा मनू त्याच्या डोळ्यात अश्रू पाहते आणि काय झाले तुमच्या डोळ्यात पाणी का आलंय? तेव्हा तो सांगतो अरे कचरा गेला माझ्या डोळ्यात म्हणून डोळ्यात असं पाणी आलंय. तेव्हा ती म्हणते बघू बरं. डोळ्यामध्ये ती फुंकर घालू लागते पण डोळ्यात तर काहीच दिसत नाही आहे, मग तुम्हाला डोळ्यात पाणी कसं काय आलं असं ती विचारू लागते. आता तेजसला सांगताही येत नसतं काय झालं आहे आणि तो म्हणतो नाही कचराच गेला म्हणून डोळ्यात पाणी आलं. मग ती फुंकर मारून काहीही नाही आता असं म्हणत ते डोळे पुसू लागते आणि ती इतक्या जवळ आलेली पाहून त्याला लगेच कसली तरी जाणीव होते. तो मागे सरकतो आणि तो म्हणतो आता मी ठीक आहे, काही काळजी करण्याचं कारण नाही. आणि तो मागे सरकतो आणि तो सांगू लागतो आता मला निघायला हवं, मला ना अर्जंट काम आहे. तेव्हा मनू म्हणते नाही अजून चहा पण पिले नाही, आई तुमच्यासाठी चहा बनवत आहे. आणि तो म्हणतो नाही मला आता निघायला हवं कारण मला उशीर होते, मला अर्जंट काम आहे. तेव्हा मनूची आई चहाचा कप घेते आणि तो तेजसला घेऊन जायला निघते. इकडे मनूजवळ त्याने केक मागितला. केक खूप सुंदर होता, मला तो खायला मिळेल का? मग तो डब्यामध्ये भरून मनू देते आणि इकडे मनूची आई त्याच्यासाठी चहा घेऊन येते. इकडे चहा पिता पिता ती म्हणते जे काय घडलं ते खरं तर खूप वाईट झालं, खूप प्रयत्न केले आपण दोघांनी पण त्या प्रयत्नांना यश आलं नाही आणि शेवटी माझ्या नवऱ्याला त्यांचा जीव तर गमवाच लागला, पण तुम्ही खूप मदत केली असं म्हणत तेजसचं कौतुक ती करत असते. तेजस म्हणतो तुम्ही मला मुलगा मानतात ना, मग माझे आभार मानू नका, फक्त आशीर्वाद द्या असं म्हणत तो आशीर्वाद घेतो आणि चला मी निघतो बरं का, आता मला उशीर होतोय असं म्हणत तो निघतो. मनू त्याला हाक मारते, अहो तुम्ही चाललात? तो म्हणतो हो मला यायला हवं ना आता. तर ती म्हणते तुमच्या हातात चहाची बशी आहे, केकचा डबा माझ्या हातात आहे. तो म्हणतो अरे अच्छा मी विसरूनच गेलो, मला वाटलं माझ्या हातात केकचा डबा आहे आणि तोच घेऊन मी लगेच निघालो. ते त्याचं कॉमेडी पाहून इकडे संपदाला हसायला येतं आणि मग दोघांनाही तेजस सांगतो तुम्ही दोघेही अशाच आयुष्यभर कायम हसत राहायचं, अजिबात अश्रू डोळ्यात आणायचे नाही असं सांगून तो डब्बा घेऊन निघून जातो. आणि संपदा तो गेल्यानंतर म्हणते, का कुणास ठाऊक कुठल्या जन्माचं नातं आहे, ह्या मुलाला पाहिलं की चेहऱ्यावरती हसू येतं आणि तो सगळ्यांना आपला आनंद वाटून असा निघून जातो. त्याला पाहून खूप बरं वाटतं, अगदी हलकं झाल्यासारखं वाटतं, मनावरचं ओझंच उतरून जातं, कसलंच टेन्शन राहत नाही असं म्हणत त्याच्या आठवणीत संपदाला हसायला येतं आणि आपली आई कितीतरी दिवसांनी हसली हे पाहून मनूलाही बरं वाटतं. खरंच त्यांच्याकडे जादू आहे असं तिलाही वाटतं. इकडे रणजित मात्र आपली लग्नाची हळदीची जुनी जुनी फोटो पाहू लागतो, ज्यामध्ये मनू असते, मनूसोबत त्याने का घालवलेले क्षण असतात आणि मनूला पाहून त्याला आनंद वाटत असतो. त्याच वेळेला तिथे तेजस येतो. जोडी सुंदर दिसेल, शोभेल हा जोडा असं म्हणू लागतो आणि मग तो म्हणतो, आमचा नाही हो, तुमच्या दोघांचा. मग रणजित म्हणतो, या ना तुम्ही बसा असं म्हणत तो त्याला बसायला सांगतो आणि म्हणतो, तुम्ही मनूला भेटलात का? तेव्हा तेजस म्हणतो, हो, तिला भेटूनच तर मी इथे आलो आहे. मग काय झालं, काय बोलली का ती? तर तो म्हणतो, नाही, बसा आपण बोलू असं म्हणत दोघंजणं तिथे समोरासमोर बसतात. मग तो त्याला केक खायला देतो. आता रणजितने तो केक खाल्ल्यावर, छान आहे हां तुमचा आणलेला केक. मग तो म्हणतो, तुमच्या होणाऱ्या बायकोने बनवला आहे. म्हणजे मनूने बनवला का असं रणजितराव विचारू लागतात आणि तो तिने मला दिला. तेव्हा तेजस म्हणतो, नाही, खरं तर तिने तुमचं अजून नावही घेतलेलं नाही, ती तुमच्यावरती खूप रागवलेली आहे हे तर आपल्याला माहितीच आहे, पण आता तिचा रुसवा तर घालवावा लागेल. लग्नासाठी मी तिला तयार करणार आहे, तुमची काय मनाची परिस्थिती ते पाहण्यासाठी मी आलो. तेव्हा तोही म्हणतो, मलाही मनुशीच लग्न करायचं आहे, मी दुसरं कुणाचाही विचार करू शकणार नाही. मग आता मी तुम्हाला सांगाल तसं तुम्ही करायचं, मग तुमच्या मा तुम्ही मनूच्या मनामध्ये स्थान मिळवू शकाल आणि मग ती तुमच्याशी लग्न करायला नक्की तयार होईल. तेव्हा तो म्हणतो, ठीक आहे, तुम्ही जे सांगाल ते सगळं मी करायला तयार आहे. इकडे पेपरची एक जाहिरात त्याच्या लक्षात येते, तो पाहायला लागतो आणि त्याच्या वहिनीने मशीन लिलावात काढले हे त्याच्या लक्षात आल्यावर तो म्हणतो, हे मशीन. तेव्हा रणजित म्हणतो, मला खूप आवडत्या जुन्या गोष्टी, अँटिक असतात त्या. आता हे मशीनची मी जाहिरात पाहिली आहे, मला पण ते घ्यावंसं वाटतंय, उद्या मी जाणार आहे लिलावामध्ये. तेव्हा हे ऐकल्यावरती तेजसला शॉक बसतो. तुम्ही हे मशीन घेण्यामध्ये इंटरेस्टेड आहात असं म्हटल्यावर रणजित म्हणतो, हो, मला जुन्या पुरातन गोष्टी खूप आवडतात. आता तेजस म्हणतो, हो, मशीन तर छान आहे, जुनं पण आहे. इकडे मात्र सगळेजण केक खात बसलेले असतात. डेमोला आलेला केक इतका सुंदर असतो, सगळेजण कौतुक करत असतात. केक खरंच खूप छान आहे, टेस्टही छान आहे असं म्हणत कौतुक करत सगळेजण तो चाखत असतात. सचिनला तर इतका आवडला आहे, किती खावा आणि किती नाही असं झालं आहे. अर्ध्याच्या वर केक खाऊन झालेला आहे, तरी त्याला अजून अजून खावा वाटतोय. म्हटल्यावरती गायत्री म्हणते अरे किती खाणार आहेस तू, लिमिट असतं खाण्याला. मग तो म्हणतो पण टेस्ट इतका टेस्टी केक आहे, खरंच तुम्ही ऑर्डर द्याच त्या हॉटेलची यांना. मग मॅडम म्हणतात हो केक खरंच खूप छान आहे, पण सगळ्यात पहिली ऑर्डर मी उद्याची देणार आहे. उद्या कसली ऑर्डर? तेव्हा ती म्हणते लिलावाची. के मशीन लिलावात गेलं की त्याच मशीनचा आनंदाचा केक आपण कापायचा आणि केकवरती छान असं त्या मशीनचं चित्र काढायचं आणि मग तो केक कट करायचा, सेलिब्रेट करायचं केक खाऊन आपण मशीनचा लिलाव झाल्यानंतर. लगेच ती तिच्या बहिणीला फोन करून पुढची ऑर्डर दोन किलो मोठा केक त्याच्यावरती प्रिंटिंग मशीनचा फोटो छापलेला असावा अशी ऑर्डर देते आणि ती ऑर्डर देण्यासाठी तिची बहीण फोन करायला जाते. इकडे सचिनला गायत्री पाणी घेऊन येतोस का माझ्यासाठी म्हणते. मग तो म्हणतो ठीक आहे आणतो पाणी तुमच्यासाठी, असं म्हणत तो पाणी आणायला उठतो आणि जातो. तो गेल्यानंतर गायत्री बोलू लागते की ह्या मशीनला विकल्यानंतर मला जो आनंद होणार आहे तो एकदम मोठा असणार, त्याला सेलिब्रेट मी एकदम आनंदात करणार, प्रत्येक क्षणाचा बदला मी ह्या दिनकर प्रभूंसोबत घेणार, माझ्या वडल वडिलांना जेलमध्ये जितका यातना होत्या तितक्या जास्त पटीने मी त्यांना परत करणार, असं म्हणत ती उद्या केकचं सेलिब्रेशन करणार. इकडे केकची ऑर्डर देण्यासाठी विनीतला फोन करतात. विनीतला सांगतात दोन किलोचा केक हवा, ज्याच्यावरती एक फोटो जो मी तुला देते तो त्याच्यावर टाकायचा, असं सांगितलं जातं. आणि विनीत म्हणतो हो चालेल. आणि इतकी छान मोठी ऑर्डर मिळाली म्हटल्यावरती इकडे घरातल्यांनाही आनंद होतो आणि तो सांगू लागतो दोन किलोच्या केकची ऑर्डर आहे, त्याच्यावरती एक मशीनची चित्र दिले ते छापायचं आहे. मनूला खरंच आनंद होतो. खरंच आपल्या बाबांनी जसं शून्यातनं जग निर्माण केलं होतं तशीच आज आपल्यावरती वेळ आली आहे. आपणही आपलं शून्यातनं जग निर्माण करायचं. उद्या आपल्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, आपल्याही आयुष्याची नवीन सुरुवात होणार असं कौतुकाने मनू सांगत असते. आणि ती म्हणते आता केकसाठी काय काय सामान लागणार ते आणायला आपण जाऊया का, म्हणजे सकाळी केक बनवताना आपल्याला अडचण यायला नको, असं म्हणत दोघंजणं विनीत आणि ती केकच्या ऑर्डरचे सामान घ्यायला जाऊ असं म्हणत तिथून ते निघायला निघतात. तेव्हा तिच्या आईला ती म्हणते आई आता अजिबात काळजी करायची नाही, बाबांचं स्वप्न पूर्ण होणार, मी बाबांनी गमावलेल्या सगळ्या गोष्टी पुन्हा नव्याने मिळवणार, ह्या गोष्टीची उद्यापासून सुरुवात होणार. त्याच्यासाठी ती आईजवळ आशीर्वाद मागते आणि तिची आई तिला मनापासून आशीर्वादही देते. मनूची नवीन उद्या गरुड झेप. आता उद्या तिच्या आयुष्यातली नवीन सुरुवात होणार म्हटल्यावर तिलाही आनंदच होणार. मग ती नव्याने जोमाने कामाला लागते. इकडे लगेचच संपदाला पकडून शोभा सांगू लागते की तिला एक अक्कल नाही, ती लहान आहे पण तिचं लग्न खूप महत्त्वाचं आहे आणि तिचं लग्नाचं वय निघून गेलं तर काय करशील, डोक्याला हात लावून बसवावं लागेल. आता ती वेडी आहे, लहान आहे, पण आपण तिला समजून सांगितलं पाहिजे की करिअर वगैरे काही नाही, तू आता लग्न करणं जास्त महत्त्वाचं आहे, हो की नाही.
तेजसने आपली बाईक इथे विकायला काढली. तो एका कस्टमरला बाईक्सबद्दल सगळं काही सांगू लागतो. चांगल्या कंडिशनमध्ये आहे, हवं तर तुम्ही चालवून पहा, कवर बसवले, पाऊस आहे म्हणून अडीचशे रुपयाचं कवर नवीनच टाकलं, हे नवीन बनवलं, ते नवीन बनवलं, इतका खर्च केला, पण आता माझी कंडिशन खराब आहे, मला पैसे पाहिजे म्हणून ती विकायला काढली आहे. तेव्हा तुम्ही कितीपर्यंत पैसे देऊ शकतात असं तो विचारतो. तेव्हा पंधरा हजाराच्या वर नाही. तो म्हणतो एखादा तरी वाढून द्या. तो माणूस सोळा हजार द्यायला तयार होतो. मग तेजस त्याला चावी देऊ लागतो. मग तिथे गायत्री येते, ती चावी खेचून घेते आणि कुठल्या अधिकाराने तू ही गाडी विकतोय असा प्रश्न गायत्रीने आता तेजसला विचारला, कारण घरातल्या एकाही वस्तूला त्याने हात लावायचा नाही असं ठरलं आहे ना. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की लिलावाचा दिवस उगवला. सकाळी सकाळी लिलाव लागला. हे भंगार मशीन गंजलेलं असं म्हणत त्याचं कौतुक करत गायत्री ते लिलावात दाखवू लागते. आता मशीन भंगार असू दे किंवा गंजलेलं असू दे, पण ते पुरातन आहे, ते प्रिंटिंग मशीन आहे आणि त्याचं कौतुक असं सांगते म्हटल्यावर तेजसला फार राग येतो. ह्याचा इतिहास कोणाला माहिती आहे का असं म्हणताच मनूचा पाठीमागनं आवाज येतो आणि ती म्हणते हो मॅडम मला माहिती आहे, मी सांगू का? आता मनूचा आवाज ऐकल्यावरती तेजसला फार मोठा धक्का बसला. ही इथे पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटू.